वारकरी संप्रदायातले महान संत, संत शिरोमणी नामदेव महाराज हो, यांना भगवंताचा रात्रंदिवस सहवास होता, हे का नाही? खेळायचे, जेवायचे सोबतच पंढरपूरमध्ये. एवढं दोघांचं प्रेम होतं. पांडुरंग परमात्म्याला जर विचारलं, देवा एवढं तुम्ही नामदेवाशी खेळता बोलता, नेमकं नामदेव महाराज तुमचं नातं किती जवळच आहे? तेव्हा देवानं सांगावं, नामदेव माझा प्राण आहे, प्राण. एवढं जवळचं नातं. आणि ज्यावेळेस त्या गोरोबा काकांनी परीक्षा घेतली, हे का नाही? देवाच्या जवळ असल्यावर ते कमी असायला पाहिजेत का? परिपूर्ण असायला पाहिजे. ज्या वेळेस गोरोबा काकांनी परीक्षा घेतली, त्या परीक्षेमध्ये सर्व संत पक्के ठरले, हे का नाही? ते थोपटणं मारत असताना पण नामदेव महाराज कच्चे ठरले. मग ते संत मंडळी हसू लागले, अरे नामदेव कच्चा, नामदेव कच्चा, नामदेव कच्चा. नामदेवाला वाटू लागलं, मी तर देवाबरोबर असतो आणि मी कच्चा कस काय? अपमान झाला, खजील झाला, राग आला. रागा रागा देवाकडे आले, देवाला म्हणू लागले, देवा मला संत सभेमध्ये सर्व साधू संतांनी कच्च ठरवलं, मी कच्चा आहे का? देव म्हणला, हो देवा नामदेवा तू कच्चाच आहेस, अरे तुझ्या सोबत असतो ना, कोणते संत तुझ्यासोबत रात्रंदिवस नाही, मी आहे आणि मी कच्चा कस काय तुझ्या सोबत राहून? देव म्हणले, हे माझ्यासोबत जे राहतात का त्याला मी माझ्या पाठीमागच ठेवतो बरं का, माझ्या पुढे जाऊच देत नाही. माझ्या पुढे गेल्यावर ते मला मागं टाकतील ना, माझ्या पुढे मी कुणाला जाऊ देत नाही. मला पक्क व्हायचंय म्हणजे पक्क व्हायचं. पांडुरंग परमात्मा म्हणजे ते आपल्याकडे नाही म्हणले, ते खातं आपल्याकडे नाही. तुला पक्क व्हायचं असेल एखाद्या गुरुकडे जावं लागेल, संताकडे जावं लागेल. ठीक आहे, कोणाकडे जाऊ? आणि मग सांगता सांगता शोधता म्हणले, औंढ्याला विसोबा खेचर नावाचे स्वामी आहेत, त्यांच्याकडे तू जाते, तुला पक्क करते. संताकडे धाडलं महाराज आले. नामदेव महाराज विचारत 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 औंढ्याला आले. विचारलं, अहो ते विसोबा खेचर स्वामी कुठे राहतात? सांगितलं, जा त्या मंदिरामध्ये असतात. गेले, लांबूनच बघितलं, वयोवृद्ध, तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध अवस्थेला प्राप्त झालेले विसोबा खेचर स्वामी आणि भगवंताच्या, भगवान शंकराच्या पिंडीवर पायामध्ये खडावं आहे आणि पाय ठेवून बसलेले आहेत, टेकन देऊन असं पाय पिंडीवर आणि झोपलेले आहेत. नामदेव महाराज जवळ जवळ गेले आणि बघितलं, काय झालंय म्हणजे देवानं मला अगोदरच मी कच्चा आणि मला ज्या महाराजाकडे धाडले ते महाराज आता माझ्यापेक्षा कच्चा म्हणायला ते म्हणतच असतील ना, ते तर देवाच्या पिंडीवर पाय ठेवून बसले तर ते मला पक्क कवा करतील आणि ते मला ज्ञान कवा देतील. मनामध्ये असा वाईट विचार आला, जाऊ द्या म्हणून आणि जाऊ लागले. खेचर स्वामींनी आवाज दिला, ए का वापस जातोस, का वापस जातोस? म्हणले तुमच्याकडे मला देवानं धाडलं, म्हणजे तुम्हाला गुरु करण्याकरता, आणि तुम्ही तर देवाच्या पायावर डोक्यावर पाय ठेवून बसलात, तुम्ही मला काय उपदेश करता आणि काय ज्ञान देतात, म्हणून वापस निघालो. असं आहे का? बरोबर आहे म्हणले नामा, तुझंही बरोबर आहे. आता मी वय झालंय म्हणले, मला पाय उचलत नाही बाबा, आल्यासारखं तेवढं काम कर, माझे पाय तेवढे उचलून खाली ठेव बाबा, उपकार होतील तुझे, आलास ठीक आहे. नामदेव महाराजाला वाटलं चला सांगितले काम करावं, गेले, हातामध्ये पाय धरले महाराज आणि तिथून पाय उचलले आणि दुसरीकडे ठेवले. काय चमत्कार झाला, तिथंही पिंड तयार झाली. तिथून उचलले, दुसरीकडे ठेवले, तिथंही पिंड. अरे संपूर्ण गोलाकार कुठेही ठेवू लागले, पिंडीच पिंडी तयार झाल्या. जिकडं तिकडं हो भगवंताच्या त्या भगवान शंकराच्या पिंडीच पिंडी तयार झाल्या. नामदेव महाराज म्हणू लागले, स्वामी पाय कुठे ठेवू, कुठेही पिंडीच तयार होत आहे. खेचर स्वामी म्हणले, तुला पिंड कुठं दिसत नाही? म्हणजे कुठेही आता पिंडीच दिसायला लागल्यात. म्हणले बघ बघ एखादं ठिकाण असेल की तिथं पिंड तुला दिसत नाही. आता काय नाही म्हणले, फक्त मला माझ्या डोक्यावरच पिंड दिसत नाही, नाही तर सगळीकडे पिंडीच पिंडी दिसायला. असं कर म्हणले, मग माझे पाय तुझ्या डोक्यावर ठेव. आहे का नाही? संतांचं बघा कसं असतंय, भक्ताला कसं हे करतात. आणि नामदेव महाराजांनी खेचर स्वामीचे पाय उचलले, आपल्या डोक्यावरती ठेवले, आणि काय चमत्कार महाराज, परिपूर्ण अवस्थेला नामदेव महाराज प्राप्त झाले. प्रमाण आहे ना. नामा म्हणे खेचर पायी ओळख झाली सर्वा ठाई, किंवा आपुल्या सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. संत आपल्यासारखं करतात. माझं सांगण्याचं तात्पर्य काय आहे, संताशिवाय जीवनामध्ये पूर्णत्व नाही.